हाय फ्रेंड, कसे आहात? तर आम्हाला जायचं आहे अक्कलकोट आणि गाणगापूरला. तर आमची तयारी झाली, बॅग ते भरून झाले आणि आम्हाला शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्यात. तर इथं मी पीठ टिंबून घेते आणि इथं खुशी मला गूळ खिसून देते आहे ना. मदत करते ना मला तू? हां, खिस लवकर लवकर. बापरे, किती खिसलाय. खिस. चला, अजून आवरायचंय पटपट, आम्हाला आता ट्रेनने जायचंय. तर चला, तसंच तुम्हाला पुढं दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू ठेवा.
काय झालं? आम्ही पुढे, तुम्ही पाठीमागे.
तिकडं बघा, तिकडं. चला चला. गाडी नाही आणली.
गाडी कुठे?
नाही आणली त्यांनी गाडी.
गाडी.
चला, पुणे स्टेशन आलेलं आहे. अजून माग जा, अजून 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 कर आता.
मुंबई या जाणारी 11140 पोस्टपेड छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2
खुशी.
कृपया ध्यान दीजिए.
माऊली सेट बघितलं तिकडे बस.
तर आता फायनली आम्ही गाणगापूरच्या इथे पोचले आहोत रेल्वे स्टेशनला. आता इथून बघू आता पुढे कुठं जायचं. इथे थांबलेत, आता इथून बघू कुठं गाडी लागते तिथं मंदिराजवळ जायला. चला, व्हिडिओ कंटिन्यू करा.
नहीं, हराज 12 बजे होते हैं.
चला.
व्हिडिओ चाललाय का?
आंघोळ करायला चाललेलं आहे.
आता रूम दाखव.
चांगले आहे.
बंब आहे, बंब गरम होते.
आता इथं मधून येते का बटन दाबा.
बंब पेटवलाय खाली.
तुम्हाला या दाखवतो मी.
काय पेटवलं?
पाणी खालून आणा.
नंतर म्हणजे एक झोप मारावी.
पाय पाय साईड पाय
पहिले देवाला.
मी दिले देऊ 100.
दोन दोन.
तिकडे जेंट्स लोक जावा बाथरूमला आणि आंघोळ करायचे असलं तर जेंट्स तिकडे करू शकता.
चालेल चालेल.
लेडीज इकडं.
लेडीज बाथरूम कुठं आहे?
खुशी.
तुम्हाला एक बांधून करीन.
चल लवकर पटकन.
बांधा बांधा दोरे बांधा दोरे दोरे का एक बांधा करीन ना म्हणून काम नाही इच्छा म्हणून झाडाला एक बांधा नाही करीन.
एक हाताला आहे.
मी दिसू दे, मी दिसू दे.
हा.
तू तिकडं जा आता, तिकडं जा, तिकडं जा. मी प्रदक्षिणा घालते, तू तिकडं जा.
ಅದಕ್ಕೊತ್ತು ಬರ್ತೀನಿ ಅನ್ಬೇಕು ನೀ ಸೀದಾ ಅಂದರ್ ಬರ್ತಾನ ಆದ್ರೆ ಮಾತಾಡೋ ಇದು ನೀನು ಬರ್ಲಿ ಅಟ್ ಕೊಡಪ್ಲೆ ಐತಲ್ಲ ಇರ್ಬೇಕಲ್ಲಿ ಹಿಂಗ್ ಹೆಸರು ಮಾಡಪ್ಲೆ ಇಕ್ಮತ್ ಇರ್ಬೇಕು. ಏನ್ ಅನ್ಬೇಕು ನೀನ್ ನಾವು ಬೋಸಡ ಕೊಡ್ತೇನ್ ಬರ್ಲಿ ಇವತ್ತು ಅನ್ಬೇಕು.
ಕೆಲವರು ಇಟ್ಕೋತೀನಿ ನಾನು.
ಏನು?
ನಾನಂತೂ ಎಲ್ಲ ಮಾಡೇ ಬಂದಿನಿ ತಲೆ ಒಳಗೆ.
ಗೊತ್ತು ಅದ.
ನೀ ಈಗ ಹೋಗಿ ಒದಿ ಅಂತಿ ನಿಮ್ಮದು ಬರೀ 10 ನನ್ನ 20. ನಾನು ಸ್ವಂತ ರೊಕ್ಕ ಇದ್ರೆ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ಬೇಕು ಮಾಡ್ತೀವಿ ಅವನಿಗೆ.
ಅವ್ರ ರೊಕ್ಕ ಎಲ್ಲಿ?
हा, आता डोंगर आहे.
देवाच्या पाय पड इकडे.
2 मिनिट इकडे या.
पाय नाही दिसत तिथं.
चरणी माधुकरी मागताना खिसा पाकिट गळ्यात दागिने हात जोडून बसा. नेहमी ते लागले महाराजांच्या.
काय करायचं? व्हिडिओ काढायचा.
अभिषेक, अभिषेक.